मित्रांनो, बोर्डाची परीक्षा म्हटलं की काही विद्यार्थ्यांसाठी तर काही शाळा कॉलेजसाठी सुद्धा थोडा चिंतेचा विषय असतो. कारण विद्यार्थ्यांना पास व्हायचे असते तर शाळा कॉलेजांना 100% निकाल हवा असतो. इयत्ता 10वी 12वीची परीक्षा पारदर्शकपणे पार पडावी म्हणून यंदा बोर्डाने प्रात्यक्षिक म्हणजेच प्रॅक्टिकल व लेखी परीक्षेसाठी भरारी पथके नेमण्याचा निर्णय घेतला आहे. 12वीतील विद्यार्थ्यांची प्रॅक्टिकल परीक्षा 2 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारीपर्यंत तर लेखी परीक्षा 21 फेब्रुवारी ते 19 मार्चपर्यंत होणार आहेत. आणि 10वीच्या विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिक परीक्षा ही 10 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारीपर्यंत होतील, तर 10वीची लेखी परीक्षा ही 1 मार्च ते 26 मार्चपर्यंत होणार आहेत. 100% निकालासाठी अनेक शाळा व कनिष्ठ विद्यालयांकडून परीक्षेवेळी भरारी पथकांचा अंदाज घेऊन वस्तुनिष्ठ प्रश्नांची उत्तरे सांगितली जातात. एवढेच नाही तर काही विद्यार्थी अशा शाळांमध्येच प्रवेश घेतात जिथून उत्तीर्ण होण्याची खात्री असते. ही वस्तुस्थिती आहे. या सर्व तक्रारी बोर्डाकडे प्राप्त झाल्यानंतर पहिल्यांदाच बोर्डाने सरमिसळ पद्धत अवलंबण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अनेक शाळांची चिंता वाढली आहे. सरमिसळ पद्धत काय आहे? तर यामध्ये एकाच शाळा किंवा कनिष्ठ विद्यालयातील विद्यार्थी वेगवेगळ्या केंद्रांवर परीक्षेसाठी असणार आहे. म्हणजेच पूर्वी एकाच शाळेतील विद्यार्थी एकामागे एक यायचे आणि त्यातून कॉपी करून किंवा एकमेकांची उत्तरे पाहून उत्तरे लिहायचे, पण आता हा प्रकार बंद होईल. दुसरीकडे विद्यार्थ्यांना पेपर सुरू झाल्यावरच प्रश्नपत्रिका मिळेल, पण शेवटी 10 मिनिटांचा ज्यादा वेळ दिला जाणार आहे. विद्यार्थ्यांनी पेपर सुरू होण्यापूर्वी अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रावर हजर राहणे बंधनकारक असणार आहे. विद्यार्थ्यांनी 10वी 12वीच्या परीक्षेची चिंता न करता प्रश्नांचा सराव व नोट्स काढून त्यांच्या अभ्यासावर भर दिल्यास परीक्षा सोपी जाईल. तसेच 10वी 12वीतील गुण म्हणजे आयुष्य नव्हे हे विद्यार्थ्यांनी समजून घ्यायला हवे. पालकांनी अपेक्षांचे ओझे विद्यार्थ्यांवर लादू नये. परीक्षा काळात विद्यार्थ्यांनी पुरेशी झोप घेऊन पहाटेच्या सुमारास अभ्यास केल्यास तो लक्षात राहतो, असे शिक्षणतज्ज्ञ व वैद्यकीय तज्ज्ञ सांगतात. आपल्याला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि प्रज्ञान या चॅनलला सबस्क्राईब करा.